डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराविषयीचे वृत्त गाडगेबाबांच्या कानी आले होते, पण आपण होऊन त्यांशी कसे बोलावे असे अस्वस्थपण बाबांच्या मनी दाटले होते. ते म्हणाले, त्यायले सांगजा का आपण येऊ नका, आम्हीच येतो म्हणावं. चला, आम्ही आत्ताच तुम्हा संगे चलतो. लगेच बाबा त्यांच्या सवे निघून कुलाब्यास आंबेडकर होते तिथे पोहोचले. तिथे घनघोर बैठक सुरू होती, चर्चा चालली होती, कीस पडत होते. बाबा आले हे कळताच सगळेच बाहेर आले. डॉक्टर आंबेडकर बाबांना म्हणाले, बाबा, आम्ही आपणाकडे येणार होतो, आम्ही आपल्याला शोधित आलो, पण आमचं आपणाशी काम होतं. अहो, आपणा मागे इतली कामं आहेत, त्यातलं एक काम करायला आम्ही मदत केली, आपल्याला त्रास झाला. आपण किती त्रास घेता. भारताची घटना बनवली, चहूंकडे विद्येचा प्रकाश पाडला, या दलितांसाठी रात दिस खटपट करून राहिले. धन्य आपले माता पिता. डॉक्टर आंबेडकर हात जोडून म्हणाले, बाबा, आपण माझे गुरु आहात. एका बाबतीत मला आपला सल्ला पाहिजे. बोला, मला अड्यांले उमगलं ते सांगन. मी निश्चय केला की हिंदू धर्म सोडून दुसऱ्या धर्माचा स्वीकार करायचा. बाबा एकदम गंभीर झाले. आंबेडकर म्हणाले, खूप प्रयत्न केला बाबा, जन्मभर धक्के खात आलो. घटना बनवली म्हणून आपण माझं कौतुक करता. मी शिकून डॉक्टर झालो तरी मला इतका त्रास भोगावा लागला. आणि माझे हे संगी साथी, ज्यांना विद्या नाही, जवळ पैसा नाही, मान नाही, प्रतिष्ठा नाही, त्यांना किती भोगावे लागत असेल. आपल्याला तर सगळं माहिती आहे बाबा. माझा निर्णय पक्का झाला. आता कुठला धर्म स्वीकारू ते मला सांगा. बाबा पुटपुटले, मले काय धर्माचं ज्ञान, मी अडाणी धोबी. छे छे बाबा, आपल्याला फार कळते. आपण सांगाल ते मी करीन. माझ्याकडे रुपयांच्या थैल्या घेऊन माणसं येत आहेत आमच्या धर्मात या म्हणून. बाबा गप्प राहिले आणि थोड्या वेळाने म्हणाले, हे पहा आंबेडकर साहेब, सगळी पददलित जमात तुम्हा मागे आहे. तुम्ही जो रस्ता दावान त्या रस्त्यानं हे सगळे येतील. त्याहीची तुम्हावर सरदा आहे. तुमच्या एका अक्षरासाठी हे लोक जीव टाकतील. ह्याईले भलत्या वाटेनं नेऊ नका. काय करू हे तुमचं तुम्ही पाहिजा. इथलं सांगतो, दोन रस्ते वगळा. कोणते? ख्रिश्चन बनू नका, त्यांना आपल्या देशाले धोका आहे. आणि मुसलमान बनू नका, त्यांना सत्यानाश होईल. बस, आम्ही जातो. उठून आंबेडकर म्हणाले, बाबा, मी आपली आज्ञा पाळीन. मी माझ्या सगळ्या जातीला घेऊन बौद्ध धर्मात जाईन. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या मातीचा सुगंध असलेला बौद्ध धर्म स्वीकारला. हिंदू धर्मरक्षक गाडगे महाराजांच्या चरणी त्यांच्या स्मृतिदिनी कोटी कोटी वंदन.
गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला.